नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज. आर्वीच्या सहकार क्षेत्रातील स्वाहाकाराचे काळे कारनामे येणार पुढे. सभापती संदीप काळे यांचा पडदा पडणार उघडा. खासदार अमर काळेंचा दणका आणि जिल्हा उपनिबंधक यांच्या सूचना. हादरला संदीप काळेंचा डोलारा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन निकम ठरले भारी. स्वतःला सहकार नेते म्हणून संबोधून घेणाऱ्या संदीप काळे यांचे सहकार क्षेत्रातील स्वाहाकारांचे काळे कारनामे बाहेर काढण्याकरिता पुढे सरसावलेल्या संचालक गजानन निकम यांना सदस्यत्व पदावरून काढण्याच्या इराद्याने दिनांक 29 मेला सर्व संचालकांची बैठक बोलावली होती. परंतु सदर निर्णय हा गैरकायदेशीर असल्याने सभापती संदीप काळे यांच्यासोबत होय बा म्हणणारे संचालकसुद्धा जिल्हा उपनिबंधकांच्या सूचनेने हादरले. संस्थेने जर संदीप काळे यांच्या बालहट्टापायी संचालक गजानन निकम यांना कारणे दाखवा नोटीस पाठवला व तशी ठरावात नोंद घेतली तर संपूर्ण संचालक मंडळसुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे. जितू गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.